भगवान परमात्म्यानं आम्हाला हा जीवदान दिलाय, पण त्याची किंमत आम्हाला कळत नाही. आणि एखादी गोष्ट जर आम्हाला फुकटामध्ये मिळालेली असेल तर त्या गोष्टीची माणसाला किंमत राहत नाही. उदाहरणार्थ जावायला जर सासऱ्यानं हुंड्या, आता हुंडा राहिलाच नाही, पूर्वीचा काळ डॉक्टर साहेब, एखाद्या जावयाला जर लग्नामध्ये सासऱ्यानं बुलेट गाडी जर घेऊन दिली तर मला खरं सांगा बापजी महाराज, त्याला त्याची किंमत वाटते का हो बुलेट गाडीची? हां, ते काय नाही, ती सेल्फ स्टार्ट गाडी राहते अभि महाराज, ते सगळ्या गावामध्ये धुराळा उडवीत पळत असतं, त्याला किंमतच नाहीये. पण त्या गाडीची किंमत खऱ्या अर्थानं कुणाला असते? त्याच्या बायकोला. तिला माहिती आहे माझ्या बापानं हाडाची काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस माझ्याकरता केलाय आणि 1.5 लाखाची गाडी माझ्या नवऱ्याला घेऊन दिली. ती किंमत तिला असते खऱ्या अर्थानं. म्हणून एखादी गोष्ट जर आम्हाला दान मिळाली ना, त्या गोष्टीची आम्हाला किंमत नसते. तसा हा जीव, हा नरदेह आम्हाला भगवान परमात्म्यानं दान दिलाय म्हणून त्याची किंमत आम्हाला नाहीये. हा 3.5 हाताचा नरदेह भगवान परमात्म्याला आम्हाला सुपूर्द केलाय. कधी काही मागितलं का हो देवानं आपल्याकडं? सांगा ना, कधी मागितलं का? असं कधी देव म्हटला का हो तुम्ही 60 वर्षाचे झाले आणि मी तुम्हाला जन्माला घातलाय मृत्यू लोकामध्ये, एक काम करा आता मला महिन्याला 2000 रुपये देत चला, असं कधी देवानं मागितलं का? नाही हो, मागत नाही. तो देव असतो आणि जो मागतो त्याला जीव म्हणतात ना. त्या देवाचे अनन्यसाधारण आमच्यावरती उपकार आहे खऱ्या अर्थानं. म्हणून त्या देवानं मोजकं आयुष्य आम्हाला दिलंय, थोडं आयुष्य आम्हाला दिलंय. आपल्याकडे वेळ पुरेसा नाहीये, आपल्याकडे वेळ थोडा आहे, पण या वेळामध्ये आम्हाला आपल्या संधीचं सोनं करायचं आहे. म्हणून जीवनामध्ये माणसानं यशस्वी जर व्हायचं असेल ना, तर वेळेचं बंधन प्रत्येकानं पाळलं पाहिजे. वेळ प्रत्येकानं पाळली पाहिजे. प्रत्येकाची वेळ येत असते मायबाप. बघा, सकाळी जे वर्तमानपत्र 5 रुपयाला विकलं जातं ना अभि महाराज, जे वर्तमानपत्र सकाळी 5 रुपयाला विकलं जातं ते संध्याकाळ झाली का 5 रुपये किलोनं विकलं जातं. वेळ प्रत्येकाची येत असते. जिंदगी मौका कम और धोका ज्यादा देती है. म्हणून आम्ही वेळेस सावध झालं पाहिजे, आम्ही वेळेस सुधारलं पाहिजे आणि भगवान परमात्म्याची खऱ्या अर्थानं आम्ही सेवा केली पाहिजे. बघा,
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी.
अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेमनगरावारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी.
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी वारी.
हे वारी
म्हणून आम्ही सावध झालं पाहिजे. आम्ही सावध होऊन जगाच्या मालकाची आराधना केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे, प्रेमपूर्वक त्याची प्रार्थना केली पाहिजे. कारण वेळ आपल्याकडं थोडासा आहे, वेळ जास्त आपल्याला भगवान परमात्म्यानं दिलेलाच नाहीये. म्हणून थोडा वेळ आहे ना, त्या वेळेमध्ये आम्ही खऱ्या अर्थानं संधीचं सोनं केलं पाहिजेच. आम्ही संधीचं सोनंच केलं पाहिजे हो. पण आम्हाला वेळच नाहीये ना. आम्हाला लोकाच्या कुटाळक्या करायला जास्त वेळ आहे. पारावर बसलो का याच्या कुटाळक्या कर, त्याच्या कुटाळक्या कर, अख्ख्या गावाच्या कुटाळक्या करायच्या, आम्हाला वेळच तो आहे ना. अरे आम्हाला जीवन भगवंतानं भगवत भजना करता दिलंय, आम्ही त्या संधीचं सोनं केलं पाहिजे ना. म्हणून या भगवान परमात्म्याचे अनन्य साधारण आमच्यावरती उपकार आहे. बघा तुम्ही चांगलं निरीक्षण करा, 84 लक्ष योनी फिरता फिरता आम्हाला हा नरदेह मिळालाय. तुम्ही इतर योन्यांचं ऑब्झर्वेशन करा, तुम्ही इतर योन्यांचं निरीक्षण करा. भगवान परमात्म्यानं जेवढ्या जेवढ्या योन्या निर्माण केल्या ना तेवढ्या आडव्या आहे. कशा आहे? आडव्या आहे. पण हा 3.5 हाताचा जो नरदेह ना तोच फक्त उभा आहे. तुम्ही बघा आपल्या गोठ्यामध्ये जी गाय दूध देते ना ती कशी आहे? आडवी. आपल्या शेतामध्ये राब राब राबणारा तो बैल कसा आहे? भगवान परमात्म्यानं आडवा बनवलाय. बरं, समुद्रामध्ये भ्रमण करणारी ती मगर कशी आहे? आडवी आहे. बरं, ज्याची आपल्याला जास्त भीती वाटते उभयचर प्राण्यामध्ये तो साप कसा आहे? तोही आडवा आहे. फक्त एकच जीव भगवान परमात्म्यानं उभा बनवला, तो म्हणजे हा 3.5 हाताचा नरदेह. किती उपकार आहे भगवान परमात्म्याच्या आपल्यावर बघा ना. पण तुम्ही निरीक्षण करा आणि निरीक्षण केल्यानंतर तुमच्या असं लक्षामध्ये येईल का भगवान परमात्म्यानं जेवढे जेवढे प्राणी आडवे बनवले ना ते मनानं अगदी स्वच्छ आणि निर्मळ आहे. बघा मी चुकीचं बोलणार नाही. जेवढे जेवढे प्राणी भगवान परमात्म्यानं आडवे बनवले अभिजित महाराज, तेवढे मनानं कसे सरळ आहे, स्वच्छ मनाचे. पण हा जो उभा बनवलाय ना, मी माझ्यावर घेतो, हा 3.5 हाताचा हा मनानं कसा आहे? सारखा आडवा, सारखा आडवा. भाऊबंदांना ट्रॅक्टर जर घेतला ना त्याच्या रस्त्यामध्ये पाणी सोडणारा हा आडवा आहे. एखाद्या मुलीचा संबंध जुळलाय, सोयरीक जुळली आहे, ती मोडण्याकरता हा आडवा उभा आहे. म्हणून माणसाचं मन नेहमी चांगलं असायला पाहिजे हो. हा जन्म आम्हाला परत परत मिळणार नाहीये. माणूस मनानं सुंदर असायला हवा का शरीरानं सुंदर असायला हवा अभिजित महाराज? मनानं. माणूस जर शरीरानं सुंदर असेल तर तो फक्त स्वतःला आनंद देऊ शकतो. मनुष्य जर फक्त शरीरानं दिसायला सुंदर असेल तर तो स्वतःला आनंद देऊ शकतोय, पण मनानं जर सुंदर असेल ना तर तो स्वतःबरोबर अख्ख्या जगाला सुद्धा आनंद देतोय. म्हणून माणूस नेहमी मनानं स्वच्छ आणि सुंदर असायला हवा. म्हणून आम्ही जन्माला आलोय ना, खऱ्या अर्थानं आम्हाला त्या देवाचा स्वभाव खऱ्या अर्थानं ओळखायचा आहे. तो या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना सांगितलं आहे. आम्हाला अगोदर ओळखायचंय माझ्या देवाचा स्वभाव कसा आहे.
मी ज्याची खऱ्या अर्थानं दररोज भक्ती करतोय, ज्याची सेवा करतोय, त्या जगाच्या मालकाचा स्वभाव खऱ्या अर्थानं कसा आहे? स्वभाव जर कळलाच नाही तर संसार सुद्धा धडाचा होत नाही. जसं अध्यात्माचं आहे, जसं परमार्थाचं आहे, तसंच संसाराची एक बाजू आहे. दोघांचा संसारामध्ये जर जीव मिळाला तर संसार कसा होतो? आनंदाचा होतो. कोणाकोणाचा? म्हणजे तुमचे कोणाचे झालेच नाही का? अहो, नवरा बायकोचा स्वभाव एकमेकाला जुळला का त्या आनंदाला पारावार नाही. तसं या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देव आणि भक्त या दोघाचा स्वभाव जुळला का त्या परमार्थामध्ये आनंदाला वेगळीच मजा आहे. म्हणून आम्हाला अगोदर देवाचा स्वभाव ओळखायचा आहे. काय आवडतं माझ्या देवाला सांगा ना, काय आवडतं देवाला, देवाची आवड काय ते अगोदर आम्ही समजून घेतलं पाहिजे. आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी तो ऐका प्रकार. आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी तो एका प्रकार. आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार, नामाचा, नामाचा उच्चार रात्र दिवस. हे नामाचा, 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 हे नामाचा, नामाचा उच्चार रात्र दिन. नामाचा उच्चार रात्र दिन, रात्र दिन. तुळसी माळा गळा, माळा गळा, माळा गळा, गोपी चंदन टिळा.
तुळसी माळ तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
म्हणून अगोदर आम्हाला देवाचा स्वभाव ओळखावा लागणार आहे. देवाला काय आवडतं? आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी तो ऐका प्रकार. देवाला काय आवडतो? नामाचा उच्चार रात्रंदिन. या भक्तानं मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर रात्रंदिवस माझं भजन केलं पाहिजे, हा देवाचा स्वभाव आहे आणि देवाला ते आवडतंय. म्हणून आम्ही सुद्धा मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर देवाचं भजन केलं पाहिजे. सकाळी सकाळी उठलो ना, देवघरामध्ये जायचं आणि देवघरामध्ये गेल्यानंतर देवाची प्रार्थना करायची, देवा रात्रीचा म्हणजे कालचा दिवस जसा माझा घरच्यांसोबत तू आनंदात घालवला ना, तसं तुला आज प्रार्थनापूर्वक विनंती करतोय देवा, कालच्या सारखा माझा आजही दिवस आनंदात घालव. ही देवाला नम्रतापूर्वक प्रार्थना करा. जगाचा मालक एवढा दयाळू आहे, तुमची भक्ती बघून तो ती स्वीकारल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याच्या सत्तेनं आम्ही जीवन जगतोय ना.
चाले हे शरीर कोणाची आसक्ते, चाले हे शरीर कोणाची आसक्ते,
चाले हे शरीर कोणाची आसक्ते, चाले हे शरीर कोणाची आसक्ते.
चाले कोण बोलविता हरी वीणा, कोण बोलविता हरी वीणा, देखवे ऐकावे एक नारायण, देखवे ऐकावे एक नारायण.
वा वा.
हे कोण बोलाविता हरी विना, कोण बोलाविता हरी विना, देखवे ऐकावे एक नारायण, देखवे ऐकावे
एक नारायण.
नारायण.
म्हणून त्याच्या सत्तेनं आम्ही जीवन जगतोय, त्याची सत्ता आहे आमच्यावरती, म्हणून आम्हाला त्याला शरण जायचंय. त्याची सत्ता जर नसेल तर तुम्ही चव्हाण पाटलाच्या वर्ष श्राद्धाला आले असते का? नाही ना. उदाहरण सांगू तुम्हाला. उदाहरणार्थ मी माझ्या घरच्यांसोबत रात्री गप्पा मारल्या आणि आपल्या बेडरूममध्ये 10 वाजता जाऊन माझ्या सत्तेनं झोपलो, म्हणजे माझ्या मर्जीनं झोपलो. बघा, नीट लक्ष देऊन ऐका. मी रात्री माझ्या घरच्यांसोबत गप्पा मारल्या, मला झोपावंसं वाटलं, मी माझ्या मर्जीनं माझ्या बेडरूममध्ये 10 वाजता जाऊन झोपलो. ही कोणाची मर्जी आहे? माझी मर्जी आहे. पण माझ्या मर्जीनं रात्री 10ला झोपलोय मी, पण सकाळी 6ला उठण्याकरता कोणाची मर्जी लागणार आहे? खरं सांगा, खरं सांगा, कोणाची मर्जी लागणार आहे? अहो त्याची मर्जी लागणार आहे. त्याची मर्जी जर नसेल ना, त्याची मर्जी जर नसेल तर अमोल महाराज 6 वाजता उठू शकत नाहीये. घरचे येतील, मला हलवतीन, हलून हलवून थकतीन आणि थकल्यानंतर सोयऱ्या धाऱ्याला फोन लावतीन, अमोल महाराज गेले. म्हणून त्याची सत्ता आहे, म्हणून त्याची सत्ता या विश्वावर आहे. तर आम्हाला सुद्धा खऱ्या अर्थानं त्याचं भजन करायचं आहे. म्हणून आम्ही सुद्धा त्याच्या चरणावर आम्हाला आमचं मस्तक ठेंगणं करायचंय. आम्ही काही एकदा आमचं मस्तक त्याच्या चरणावर ठेंगणं केलं का जगाचा मालक एवढा दयाळू, एवढा दयाळू, एवढा दयाळू आहे, फक्त तुम्ही त्याला आवाज द्यायचा. जसं त्रेतायुगामध्ये जसं शबरी मातेनं प्रभू श्रीरामचंद्रजीला आवाज दिला आणि जगाचा मालक तिला शोधत शोधत जंगलामध्ये गेला ना, तसा आम्ही सुद्धा जगाच्या मालकाला आवाज द्यायचा. सत्ययुगामध्ये जसा प्रल्हादानं आवाज दिलाय, नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण. भगवंताला आवाज दिला आणि जगाचा मालक प्रल्हादानं आवाज दिलाय. म्हणून त्याच्या रक्षणाकरता जगाच्या मालकानं 10 अवतारापैकी एक अवतार घेतला आणि त्या अवताराचं नाव आहे नरसिंह अवतार. म्हणून आम्हाला सुद्धा देवाची भक्ती करायची आहे. जसं द्रौपदी मातेनं जंगलामध्ये माझ्या भगवान श्रीकृष्णाला आवाज दिला, येई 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 धावोनिया विलंब का बाया लावियला कृपाळे. जसा द्रौपदी मातेनं जगाच्या मालकाला आवाज दिला ना, आम्हाला सुद्धा जगाच्या मालकाला आवाज द्यावा लागणार आहे. मला थोडं गाण्याचं नाद आहे बरं का, नाही तर तुम्ही म्हणशाल बाबा आल्यापासून सारखा इवळतोय. माणसाला नाद असायला हवा, पण डॉक्टर साहेब माणूस नादी नसावा. वाक्य परत एकदा ऐका, माणसाला नाद असावा पण माणूस नादी नसावा. माणसाला छंद असावा पण माणूस छंदी नसावा. तसं तो मला नाद आहे गाण्याचा. भगवान परमात्म्याची कृपा आहे, गाण्याची आवड आहे म्हणून गाणं आपल्यासमोर. काही ना आवडतंय काही तोंड वाकडे करीत असतील तो भाग वेगळा आहे, म्हणून जाऊ द्या, त्यांच्याकडे न जाता मला हे सांगायचं आहे, जगाचा मालक एवढा उदार आहे, एवढा उदार आहे, फक्त तुम्ही त्याची श्रद्धेनं भक्ती करा, त्याला काही लागत नाही दुसरं. तो कशाचा भुकेला आहे? तो भावाचा भुकेला आहे. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. म्हणून देवाला काही लागत नाहीये, देव फक्त भावाचा भुकेला आहे. मग तुम्ही काय करा, त्याच्या चरणावर आपलं मस्तक ठेंगणं करा. त्याचे पायी घाला मिठी, मोल न घे जगा जेठी, हा भावा एकासाठी खांदावा आहे आपुली या, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी. म्हणून भवसागर तरता कार्य करीशी चिंता. या भवरूपी सागरातून जर तुम्हाला तरून जायचं असेल तर आपलं मस्तक त्याच्या चरणावर ठेंगणं करायचंय. बस, तुम्ही कोणत्याही संकटामध्ये असू द्या, जगाचा मालक तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून जगाच्या मालकाला अशी भक्ती आवडते, असा स्वभाव आवडतो. आणि जगाचा मालक वैकुंठामधून मृत्यूलोकामध्ये येतो आणि आल्यानंतर अशा भक्ताच्या भोवती घिरट्या मारायला लागतोय, त्याचा समागम करतोय. एवढंच नाही तर त्याची न सांगता सगळी कामे करतोय. अभंगाचं पहिलं चरण.
भक्त समागम सर्व भावे हरी, भक्त समागम सर्व भावे हरी,
भक्त समागमे सर्व भावे हारे, भक्त समागमे सर्व भावे हारे,
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी,
भक्त समागम सर्व भावे हरी, भक्त समागम सर्व भावे हरी,
भक्त समागमे सर्व भावे हारे, भक्त समागमे सर्व भावे हारे.
भक्त समागमे सर्व भावे हरी, भक्त समागमे सर्व भावे हरी.
सर्व काम करे न सांगता,
आता
सर्व काम करीन सांगता, साठविला राय हृदय संपुष्टी, साठविला राय हृदय संपुष्टी.
न सांगता करी सर्व कामे, न सांगता करी सर्व कामे, साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला राहे हृदय संपुष्टी, हृदय
भक्त समागमे सर्व भावे हरे, सर्व भावे हरे.
समागमे सर्व भावे हरे, सर्व भावे हरे.
भक्त समागमे सर्व भावे हरे, सर्व भावे हरे.
हे भक्त समागमे सर्व भावे हरी, सर्व भावे हरी.
न सांगता करे, न सांगता करे सर्व काम.
न सांगता करी, न सांगता करी सर्व कामे, सर्व.